22 एप्रिलची ती सकाळ पहलगामच्या यात्रेकरूंसाठी अत्यंत भीषण सकाळ होती. लोक तिथल्या पर्यटनाचा आस्वाद घेत होते. झिपलाईनचा काही लोक आस्वाद घेत होते, म्हणजे एका रस्सीवर स्वार होत एका टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे जाणं. हल्ला झाला त्यावेळेस झिपलाईनवर काही लोक असल्याचं तुम्ही पाहिलं असेलच. मात्र खाली गोळीबार होत होता आणि झिपलाईनवरचा तो ऑपरेटर मुझम्मिल झिपलाईनचा आनंद घेणाऱ्या ऋषी भट यांना अल्लाहू अकबर असं म्हणत खाली सोडत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. म्हणजे काहींच्या मते खाली गोळीबार होत असताना मुद्दाम ऋषी भट यांना अल्लाहू अकबर म्हणून दहशतवाद्यांच्या गोळ्या झेलायला सोडलं गेलं असा मतप्रवाह सोशल मीडियावर पाहायला मिळतोय. आज हा व्हिडिओ आणि त्यामागचं सत्य काय आहे त्यावर आपल्याला बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. पहलगामच्या खोऱ्यात गोळीबार सुरू असतो काय आणि अल्लाहू अकबर असं 3 वेळा म्हणत मुझम्मिल ऋषी भट यांना झिपलाईनवरून खाली सोडतो काय? हा व्हिडिओ पाहून नेटकरी चांगलेच संतापलेले आहेत. म्हणजे खाली गोळीबार होतोय त्याचा आवाज ऋषी भट यांना झिपलाईनवरून सोडण्यापूर्वी स्पष्ट ऐकू येतोय आणि तरी सुद्धा त्यांना खाली सोडलं जातं. हे म्हणजे मुद्दाम ऋषी भट यांच्या बाबतीत केलं गेलं अशी नेटकऱ्यांची भावना झालेली आहे. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाचीच झाली आहे. आम्ही मुसलमान आहोत, आम्ही अल्लाहू अकबर म्हणणारच अशी प्रतिक्रिया मुझम्मिलच्या वडिलांनी दिलेली आहे. जम्मू काश्मीर पीपल्स डेमोक्रेटिक पार्टीच्या मेहबूबा मुफ्ती यांनी आता या प्रकरणात उडी घेतलेली आहे. जय श्रीराम म्हटलं जातं, त्याचप्रमाणे अल्लाहू अकबर असं म्हटलं जातं असल्याचं त्या म्हणत एक प्रकारे मुझम्मिलची बाजू घेत आहेत. हल्ला झाला त्यावेळेस तो घाबरला असावा असं मुफ्तींचं म्हणणं आहे. जेव्हा भीती वाटते तेव्हा अल्लाहू अकबर असं म्हटलं जातं असं मुफ्ती म्हणतायत. दुसरीकडे मुझम्मिलचे वडील सुद्धा अशाच प्रकारची प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहेत. आम्ही मुस्लिम आहोत, कोणतंही चांगलं काम करताना आम्ही अल्लाहू अकबर म्हणतो, तर कधी भीती वाटली तरी सुद्धा आम्ही अल्लाहू अकबरच म्हणतो असं मुझम्मिलचे वडील म्हणालेले आहेत. मुझम्मिलला हार्टचा प्रॉब्लेम आहे. हल्ल्याच्या दिवशी तो काम संपवून घरी आला. दुसऱ्या दिवशीही तो कामावर गेला, मात्र तो घरी आलाच होता आणि त्याच्या मागोमाग पोलीस आले. 24 एप्रिलपासून तो पोलिसांच्या ताब्यात आहे. वादळ जरी आलं तरी सुद्धा आम्ही अल्लाहू अकबर असंच म्हणतो, त्यात वावगं काय आहे, अशी प्रतिक्रिया मुझम्मिलच्या वडिलांनी PTI या संस्थेशी बोलताना दिलेली आहे. तर दुसरीकडे ऋषी भट यांच्या म्हणण्यानुसार माझ्या आधी 9 जण झिपलाईनवर गेले, मात्र ते जात असताना मुझम्मिलनं अल्लाहू अकबर म्हटलं नव्हतं. मी झिपलाईनवरून खाली येत असताना खाली काय चाललंय याची मला अजिबात कल्पना नव्हती. मात्र झिपलाईनवरून खाली येताना मला काही लोकांवर गोळीबार होत असल्याचं पाहायला मिळालं. मी खाली आलो तेव्हा माझ्या पत्नीसमोर दहशतवाद्यांनी काही लोकांना ठार मारलं होतं.
कसे बसे जीव वाचवून आम्ही तिथून पळ काढला. झालेला प्रकार अत्यंत धक्कादायक आहे. हल्ल्याचं प्लॅनिंग झालं तेव्हा काही स्थानिकांना यात सहभागी करून घेण्यात आल्याचं सुद्धा तपासात समोर आलंय. जवळपास 1,500 स्थानिकांची धरपकड आजवर झालीय. प्रत्यक्ष हल्ल्यात मुजम्मिलचा सहभाग होता का याचा सध्या तपास सुरू आहे. एक मात्र नक्की, ऋषी भट यांचा झिपलाईनचा तो व्हिडिओ पाहताना त्यात त्यांनी झिपलाईन सुरू करण्याआधी होत असलेला गोळीबार स्पष्ट ऐकू येतोय आणि नेमक्या त्याच वेळेस मुजम्मिल अल्लाहू अकबर असं म्हणताना पाहायला मिळतंय. या दोन्ही गोष्टींचं टायमिंग सेम असल्याने तपास यंत्रणांचा संशय बळावलेला आहे. त्यांनी मुजम्मिलला ताब्यात घेतलेला आहे. या साऱ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे मुजम्मिलचा यात खरंच सहभाग असेल का? ज्या 1,500 स्थानिकांना ताब्यात घेतलं गेलंय त्यांच्यापैकी काही दहशतवाद्यांची साथ देणारे असतील का? गोळीबाराचा आवाज येत असताना मुजम्मिल ऋषी भट यांना थांबू शकला असता का? या साऱ्या प्रश्नांवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.